नमस्कार मित्रांनो, Maharashtra दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ज्या Maharashtra चा पाया माझे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी रोवला आणि सुराज्य स्थापन केले, त्या सुराज्याचे स्वराज्यात रूपांतर केले ते बाजीरावांनी. जिथे संत ज्ञानेश्वर, तुकाराम, रामदास स्वामी यांनी आपल्या ज्ञानाने या भूमीला पावन केले. थोर विचारवंत बाळगंगाधर टिळक, बाबासाहेब आंबेडकर, विनायक दामोदर सावरकर यांनी या भूमीत जन्म घेतला. अशा पावन भूमीत माझा जन्म घेणे म्हणजे किती मोठं भाग्य माझं. माझ्या Maharashtra ने अनेक संकटं पाहिली आणि त्यावर निर्धाराने मात देखील केली. आजही भ्रष्टाचार, बेरोजगारी, महागाई यासारख्या समस्या आहेत, पण त्यावर मात करून माझ्या स्वप्नातील Maharashtra लवकरच साकार होईल. कसा असेल माझ्या स्वप्नातील Maharashtra? तो कोहिनूरप्रमाणे लखलख चमकेल. येथे शिवछत्रपतीची शिवशाही नांदेल, शेतकऱ्यांचे राज्य असेल, औद्योगिक प्रगती होईल, पण ती निसर्गाचा समतोल राखून. शिवरायांचे गडकिल्ले पुन्हा पूर्वीसारखे उभे राहतील. माझी माय Marathi ही सर्वांची ज्ञान भाषा असेल. इथे सर्वांच्या कलागुणांना वाव मिळेल. इथे कुणीही भुकेला राहणार नाही. सगळीकडे निसर्गाची हिरवळ नटेल, सुखाचा सागर होईल. माझा विश्वास आहे की शिवरायांची जनता एक दिवस पेटून उठेल आणि माझ्या स्वप्नातला Maharashtra उदयास आणेल. पुन्हा एकदा Maharashtra दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Jai Maharashtra.